माळ्यामध्ये लावला वेळू, साल हाय का त्याला?
नाही आता मग काय करू मी? त्याला का जोडून आणून देऊ का लिंबाची?
तिसरा प्रश्न आठवला मला, सांगते तुला.
सांगते तुला.
दोन देठाचं फळ दाखवून दे मला गा दीदी.
देठाचं फळ सांगा ते पण आत्या बाई, त्याच्यावर लय महागाई पडन. 50,000 तर द्यावं लागेल. हुंड्यात काही नव्हतं दिलं मला लग्नाला.
एवढंच का?
20,000 मी दिले आणि मला दिले का ते?
मा आईनं दिले.
बिन देठाचं फळ
याचे उत्तर आठवले मला, सांगते तुला.
हे ऐका.
जांभळीला आले जांभळ, दोन देठ त्याला गा दीदी. आता जांभळीला आले जांभळा, दोन देठ त्याला.
आत्या बाई काय? बर.
चौथा प्रश्न आठवला मला, सांगते तुला.
हा?
पाचवा प्रश्न आठवला मला, सांगते तुला.
बर, महिला मंडळ आहे इकडं.
एका अश्किरी शिरी दाखवून दे मला गा दीदी.
हे ऐका,
ऐकलं?
हा.
पाचवा प्रश्न आठवला मला, सांगते तुला.
आठवला. बर.
एका अक्षरी श्री दाखवून दे मला.
बर.
काय तिचं नाव? याचे उत्तर आठवले मला, सांगते तुला.
हे, हे,
विचारून बाबा बहिणीला. डोक्यात राखीव एका अक्षर तिला गा दीदी.
सदानंदाचा खंडेराव महाराज की जय.
श्री म्हणजे काय?